नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला रायमिंग वर्ड हा एक व्याकरणाचा भाग आहे, याविषयी आपल्याला माहिती पाहिजे. आता रायमिंग वर्डमध्ये काय काय शब्द येऊ शकतात किंवा त्याला इंग्रजीमध्ये रायमिंग वर्ड म्हणतो आणि मराठीमध्ये आपण त्याला यमक साधणारे शब्द म्हणतो. आता यमक साधणारे म्हणजे सारख्या उच्चाराचे शब्द. याचं आपल्याला प्रथम उदाहरण एक घेता येईल. कॉल आणि hall, CALL call, HALL hall. जसं एखाद्या नावाचं उदाहरण घेता येईल, राम आणि श्याम हे उदाहरण घेता येईल आपल्याला. म्हणजे म म किंवा ल ल असे उच्चार आला पाहिजे. मी उच्चार म्हणतो, स्पेलिंग नाही. कारण जसं स्पेलिंग काही विद्यार्थी पाहतील बा, स्पेलिंग सारखं आलं पाहिजे, शेवटचं अक्षर अल्फाबेट समजा सारखं. जसं कॉल आहे, CALL call, मग याला आपल्याला टेल हे रायमिंगवर चालणार नाही, कारण कॉल उच्चार वेगळा आहे आणि टेल हा उच्चार वेगळा आहे. म्हणजे यल यल जरी आला शेवटी तरी ते रायमिंग वर्ड होणार नाही, कारण हे रायमिंग वर्ड स्पेलिंगवर नसतात, तर हे उच्चारावर असतात. म्हणजे उच्चार दोन्ही शब्दाचे सारखे आले पाहिजे. जसं दुसरं उदाहरण घेतलं आपल्याला कॅट आणि मॅट, किंवा आणखी आपल्याला घेता येईल ब्रिंग आणि स्प्रिंग, हे पण आपलं उदाहरण घेतं. म्हणजे ब्रिंग आणि स्प्रिंग उच्चार सारखे आहेत. आता जरी एखादा शब्द तुम्ही घेतला, आता याच्यामध्ये जसं दोन्ही शब्दामध्ये जी आलेले किंवा इतर शब्दामध्ये जी येईल किंवा यल येईल किंवा आणखी काही आर येईल, म्हणजे शेवटचं अक्षर सारखं येणे म्हणजे रायमिंग वर्ड नाही, हे परत लक्षात घ्या. उच्चार दोन्ही याचा सारखा आला पाहिजे. जसं स्प्रिंग आणि आपण जसं स्प्रिंग हे शब्द ग घेतला, आता गवाला तुम्ही दुसरा जर रँग घेतला तर हे त्याला चालणार नाही, कारण स्प्रिंग आणि रँग हे उच्चार वेगळे आहेत. म्हणून उच्चार दोन्ही सारखे आले पाहिजे, याच्यावर लक्ष ठेवायचं. आणखी आपल्याला घेता येत एखादा शब्द टेबल आणि त्याला सोबती घेता येईल आपले केबल, म्हणजे टेबल आणि केबल हे उच्चार दोन्हीचे सारखे आलेले. आणखी काय आपल्याला याच्यामध्ये घेता येईल, जसं लॉ आणि रॉ, लॉ रॉ असं उच्चार सारखा आलेला आहे, म्हणजे हा एक शब्द आपल्याला त्याच्यामध्ये घेता येईल. त्यानंतर आणखी आपल्याला कोणतेही शब्द याच्यामध्ये घेता येईल. फक्त याच्यामध्ये एकच अट लक्षात ठेवायची की त्या दोन शब्दाचे उच्चार सारखे आले पाहिजेत. जसं एखादा आणखी आपल्याला त्याच्यामध्ये उदाहरण सांगता येईल तुम्हाला, मॅट हे त्याला पॅट असा शब्द आपल्याला लागता येईल. म्हणजे मॅट आणि पॅट हे पण दोन्ही कसे उच्चार सारखे आलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला रायमिंग वर्ड म्हणजे यमक साधणारे जे शब्द आहेत हे कशावरून ओळखायचे, अतिशय सोपे साधे आहेत, फार काही असं अवघड नाही याच्यामध्ये. याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ते म्हणजे दोन शब्दाचे उच्चार हे सारखे आले पाहिजेत, स्पेलिंग सारखे नाही. परत सांगतो मी, म्हणजे तुम्हाला यापूर्वी सांगितलं की स्पेलिंग यल असेल किंवा एखादं जी जे असेल म्हणजे ते रायमिंग वर्ड झालेले नाहीत. आपल्याला स्पेलिंग सारखे न घेता आपल्याला उच्चार सारखे घ्यायचे, म्हणजे दोन शब्दाचे उच्चार सारखे आले पाहिजे, त्याला आपल्याला रायमिंग वर्ड असं म्हणता येईल. किंवा मराठीमध्ये आपल्याला यमक साधणारे शब्द, हे शब्द शक्यतो आपल्याला कवितेमध्ये पाहायला मिळतील. किंवा एखादं गीत असते, आपण कोणतेही गीत जर घेतलं तर गीताच्या शेवटचे जे शब्द असतात त्याला, किंवा ते कडवं म्हणतो आपण, कडव्याच्या शेवटचे जे असते मराठीमध्ये असेल किंवा हिंदीमध्ये असेल, ते शेवटचे जे असतात ते शक्यतो यमक साधणारे असतात. तर आपल्याला या इंग्रजी शब्दाविषयी किंवा रायमिंग वर्ड म्हणता येईल याविषयी आपल्याला माहिती मिळाली असेल. काही शंका असेल तर मला कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर सांगू शकता.